हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स कालच मी एक व्हिडिओ अपलोड केलेला 2 दिवसापूर्वी की ज्या लोकांना खाली बसता येत नाही, उठायला बसायला त्रास होतो, त्यांच्यासाठी एक मी व्हिडिओ एक्सरसाइजचा अपलोड केला होता. त्यावरती खूप छान प्रतिसाद आलेला आहे, त्यामुळे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि त्या व्हिडिओवरती कमेंट सुद्धा खूप आल्या की आम्ही हा व्यायाम प्रकार किती वेळा करायचा किंवा तुम्ही खूप जास्त बडबड करता, शॉर्टकटमध्ये सांगा. तर फ्रेंड्स, काही लोक असे असतात की जे नवीनच एक्सरसाइज पाहत असतात, म्हणजे त्यांना एक्सरसाइजच्या बॉडीला सवय नसते आणि जर त्यांनी मी फास्ट सांगितलं आणि त्यांनी जर फास्ट फास्टमध्ये एक्सरसाइज केली तर त्यांच्या शरीरावरती ना जास्त भार येऊ शकतो, त्यांची बॉडी पेन होऊ शकते. त्यामुळे मी व्यवस्थित समजून सांगते की त्यांना एक्सरसाइज ही व्यवस्थित समजली जाईल. तर आज आपण नाही ते आता बघा, बऱ्याच लोकांना ना काय होतं की आपण ज्या वेळेला खाली बसतो तर आता वय जास्त असल्यामुळे किंवा काही लोकांचं तर वजन जास्त असल्यामुळे सुद्धा हा प्रॉब्लेम होतो. तर त्यासाठी टेन्शन घेण्यासारखं काहीही नाहीये, कारण जास्त वय वाढल्यावरती सुद्धा आपल्याला हा प्रॉब्लेम होतो की आपल्याला खाली बसून किंवा खाली बसता येत नाही किंवा आपल्याला आपले पाय फोल्ड करता येत नाही, आपण मांडी घालून बसू शकत नाही. तर त्याच्यासाठी ना एकदम सोपे व्यायाम मी तुम्हाला दाखवणार आहे. हे व्यायाम ना तुम्ही खाली तुम्हाला अगदीच बसता येत नसेल ना तर काय करा, बेडवरती बसून सुद्धा तुम्ही हे सगळे व्यायाम आहेत ना हे तुम्ही इझिली करणार आहात. यामुळे ना तुमचा गुडघेदुखीचा त्रास सुद्धा कमी होणार आहे, तुमचे पाय चांगले लवचिक होणार आहेत. पायांमधली लवचिकता, आपल्या लवचिकपणा कमी झालेला असतो ना, त्यामुळे हे प्रॉब्लेम्स होतात. तर मग चला पाहूया ते काय एक्सरसाइज आहेत. आता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला दंडासन या आसनमध्ये बसायचे, पाय सरळ ठेवायचे, पाठीचा कणा सरळ असणार आहे. व्यवस्थित एक्सरसाइज समजून घ्या. आणि इथे तुम्हाला दोन्ही हात तुमच्या गुडघ्यांवरती ठेवायचे आणि फक्त पाय आपल्याला टॅप टॅप करायचे. पाय जवळ येत नाहीयेत असे ठेवले तरीही चालतील. असं आपल्याला 10 वेळा करायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. आता नेक्स्ट आपण व्यायाम पाहणार आहोत. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेत तुम्हाला तुमचा उजवा पाय फोल्ड करायचा आहे. आता हा पाय असा फोल्ड करून ठेवा आणि इथे तुम्हाला ह्याच पोझिशनमध्ये होल्ड राहायचंय. इथे 10 वेळा काउंट करायचं आहे आणि होल्ड. आता जर काही लोकांचा पाय पुढे फोल्ड होणार नाही, त्रास होईल पाय फोल्ड करताना, तर काय करा, त्यासाठी तुम्हाला ना एक अशी पिलो घ्यायची आहे तुमच्या पायाच्या बरोबर तुमच्या मांडीच्या खाली आणि तुम्हाला ह्या पोझिशनमध्ये होल्ड राहायचंय. पाय हा सरळ असणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly रिलॅक्स. आता सेम आपल्याला अपोजिट साईडला पण त्याच व्हेरिएशनमध्ये करायचं आहे. आपल्याला श्वास घ्यायचा आहे, श्वास घेत आपला डावा पाय फोल्ड, पाय फोल्ड करून ठेवायचं, ताड बसायचं, hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. आता जर तुम्हाला जमत नसेल ना फ्रेंड्स तर खाली उशी ठेवा, चालेल, आणि त्यानंतर रिलॅक्स. आता ह्याच आपल्याला असेच आपल्याला 5 वेळा करायचंय सुरुवातीला, जसं बॉडीला सवय होईल तसं 10 वेळा करा. आता तुम्हाला 10-10 काउंटिंग करून होल्ड राहायचंय. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. त्यानंतर काय करायचंय, दोन्ही हात तुम्हाला ना खाली ठेवायचे आणि तुमच्या पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचंय तुम्हाला, आणि तुमचा उजवा पाय तुम्हाला श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत पाय खाली. आता पाय जर वरती उचलून होत नसेल तर पूर्ण पाय असा खालून पूर्ण टच करून वरती आणायचा आहे, पुन्हा खाली. 1 2 3 4 5. आता आपल्याला सेम अपोजिट साईडला श्वास घेतला, श्वासावरती सुद्धा लक्ष ठेवायचंय, पाय फोल्ड करायचा, पुन्हा पाय स्ट्रेट. 1 2 3 4. आता यामुळे काय होणार आहे, तुम्हाला ना जर तुमचं पोट खूप पुढे आहे आणि पोटावरचा फॅट सुद्धा तुम्हाला कमी करायचा आहे, तर ज्या वेळेला आपण पाय आपला फोल्ड करतो, आपला दाब हा पूर्ण पोटावरती येतो, यामुळे पोटावरचा फॅट सुद्धा कमी होणार आहे. असं तुम्हाला एक सेट मारलात की पुन्हा थोडा वेळ थांबा, त्यानंतर अजून तुम्हाला 2 सेट मारायचे. आता आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. सेम आपल्याला दोन्ही पाय एकत्र जॉईन करून ठेवा आणि हात सेम खाली. जर तुम्हाला पाठीमागे सपोर्ट पाहिजे असेल तर तुम्ही थोडासा वॉलचा किंवा पाठीमागे उशीचा सपोर्ट घेऊ शकता. काय करायचंय, दोन्ही पाय फोल्ड, पुन्हा स्ट्रेट. 1, इथे पाय जवळ येताना श्वास घेतला, श्वास सोडून दिला. 2 3 4 5, असं तुम्हाला 10 वेळा करायचंय अँड रिलॅक्स. आता इथे आपल्याला काय करायचंय, आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला काय करायचंय, थोडंसं पायांमध्ये गॅप ठेवायचंय, हळूहळू पाय फोल्ड करायचंय आणि हळूहळू आपल्या हाताने आपला पाय आपल्या गुडघ्यावरती ठेवायचा. इथे तुम्ही पिलो ठेवली, पाय समजा तुमचा येत नाहीये वरती, तर काय करा, खाली अशी पिलो ठेवा, अशी ठेवली ना तरीही चालेल. आणि ते आपला हात, उजवा हात आपल्या गुडघ्यावरती ठेवायचा, हळूहळू पाय वरती घेऊन यायचं, पुन्हा हाताने खाली स्ट्रेच. 1 2 3 4 5 and relax. Same आपल्याला ऑपोजिट साईडला पण त्याच व्हेरिएशनमध्ये करायचं आहे. पाय जर होत नाहीये, कारण ज्या वेळेला आपला पाय फोल्ड होत नाही त्यावेळेला सपोर्ट घ्या. सपोर्ट घेतलात ना व्यवस्थित इझिली करणार आहात. काय नाही, बेडवरती बसायचं आणि आरामशीर करायचं, अजिबात घाई करायची नाही. पायवरती उचलायचं हळूहळू, पुन्हा हाताने थोडंसं स्ट्रेच करायचं. 1 2 3 4 5 असं तुम्हाला 10 वेळा करायचंय. ह्याचे तुम्ही 2 किंवा 3 सेट मारू शकता, 10-10 वेळा काउंट करून. आता आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय एकत्र ठेवायचे आहे. सेम आपल्याला दंडासन या स्थितीमध्ये बसायचंय आणि आपले फिंगर्स आपल्याकडे बाहेर स्ट्रेच करायचे. पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत पुन्हा स्ट्रेच. 1 2, थोडं गुडघ्यांवरती हात ठेवा, फील करा त्या स्ट्रेचिंगला. 3 4 5 6 7, पाठ कंबर सरळ असणार आहे. 8 9 10 अँड रिलॅक्स. आता इथे आपल्याला रोटेट करायचे. 1, सगळे एक्सरसाइज झाल्यानंतरच तुम्हाला ही स्ट्रेचिंग करायची आहे. 2, क्लॉकवाईज करणार आहोत. 3, इथे तुम्ही नॉर्मल ब्रिदिंग ठेवली तरीही चालेल किंवा श्वास स्लोली घ्यायचा, स्लोली श्वास सोडत राहायचा. असं तुम्हाला 10 वेळा क्लॉकवाईज करायचं आणि विरुद्ध दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज 10 वेळा. पूर्ण पाय तुमचे रोटेट करायचे. त्या स्ट्रेचिंगला फील करायचं आहे. स्लोली करा. व्हिडिओ कधी कधी फास्ट असतो पण तुम्हाला स्लोली आरामशीर करायचं, अजिबात घाई करायची नाहीये. And relax. आता इथे आपण बटरफ्लाय करणार आहोत. दोन्ही पाय व्ही शेप मध्ये ओपन करायचे. तुमचा उजवा पाय तुम्हाला जवळ घेऊन यायचा आहे, त्यानंतर डावा पाय,
जेवढे पाय येत आहेत तेवढेच घेऊन यायचे आहेत.
दोन्ही पाय एकत्र जॉईन करायचे आणि आपले दोन्ही हात आपल्या पायांच्या खाली ठेवायचे आणि आपले पाय वरती अप करायचे, डाऊन. श्वास घेतला, इनहेल, एक्सहेल, एक्सहेल. हे आसन फ्रेंड्स तुम्ही नक्की करा, खूप छान आसन आहे. तुमच्या पायांची लवचिकता सुद्धा खूप छान होणार आहे आणि तुम्हाला मांडी घालायला सुद्धा इझिली जमणार आहे. पण जर तुम्ही रेग्युलर केलं तरच तुम्हाला जमणार आहे. रेग्युलर करा, हळूहळू करा. सुरुवातीला 5 वेळा केलात ना तरीही चालेल. पाठीमागे भिंतीचा सपोर्ट घ्या, थोडे दिवस सपोर्ट घेऊन करा आणि ज्या वेळेला तुम्हाला वाटेल की आता तुम्ही विदाऊट सपोर्ट करू शकता त्यावेळेला तुम्हाला विदाऊट सपोर्ट ट्राय करायचा आहे. खूप छान एक्सरसाइज आहेत, नक्की करा.
तुम्ही 15-20 दिवस नक्की करून बघा कंटिन्यू, तुम्हाला नक्की रिझल्ट दिसणार आहे. बॉडीसुद्धा तुमची हलकी हलकी तुम्हाला वाटणार आहे. जी तुमची बॉडी एकदम स्टफ झालेली आहे, कडक झालेली आहे, ती सुद्धा तुमची बॉडी पूर्ण ओपन होणार आहे. आणि फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये. धन्यवाद.